महाडचा कासार बोलविला, हाती भरण्या हिरवा चुडा. महाडचा कासार बोलविला, हाती भरण्या हिरवा चुडा. नवराई सजली नजर काढा, नवराई सजली नजर काढा. हो आज आहे रावढ गावाला, निकिता ताईचा साखरपुडा. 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 आई बाबांची लेक लाडाची,
ग्रामस्थ पाहुणे मंडळी, आज या ठिकाणी गावातली गावामधलेच आपले गावड्यांचा आपले संतोष गावडे यांचा चिरंजीव सजित गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे गावातील नामदेव शिंदे यांची कन्या आहे निकिता शिंदे. आज या दोन्ही मुलामुलीची या ठिकाणी पसंतीचा कार्यक्रम आहे आणि नंतर कार्य साखरपुड्याचा कार्यक्रम होणार आहे. तत्पूर्वी आपण आधी पसंतीचा कार्यक्रम हा दोन्ही गावाच्या म्हणजे या रावढळ ग्रामस्थांच्या वतीनं या साक्षीनं आपण या ठिकाणी पाहुणे मंडळींच्या वतीनं या दोन्ही उपाध्यांचा आपण पसंतीचा पहिला कार्यक्रम होणार घेणार आहोत. तत्पूर्वी आपण ग्रामस्थांच्या साक्षीनं पहिला मुलग्याला आपण विचारणार आहोत. सजित गावडे, तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगायचं आहे, तुमचं वय सांगायचं आहे आणि तुमचं शिक्षण सांगायचं आहे आणि सध्या तुम्ही काय करता,
माझं नाव सजित संतोष गावडे.
मोठ्यानं बोलायचं आहे.
माझं नाव सजित संतोष गावडे. अ, वय आहे एकोणतीस, शिक्षण ग्रॅज्युएशन पूर्ण आणि सध्या मी आराधना फिल्म्समध्ये रेकॉर्डिस्ट म्हणून काम करतो.
बघा, आता सर्वांच्या साक्षीने आपण मुलाला विचाराप्रमाणे मुलग्याने आपलं वय, शिक्षण हे सर्व सांगितलेलं आहे. तसंच आपण आता मुलीकडे विचारणा करणार आहोत. निकिता, तुझं पूर्ण नाव सांगायचं आहे, तुझं शिक्षण सांगायचं आहे आणि तुझं वय सांगायचं आहे.
माझं नाव निकिता नामदेव शिंदे, शिक्षण टी वाय बी कॉम. माझं वय चोवीस वर्ष आणि मी सध्या मुंबईला जॉब करते.
बरं, आता मुलींनी पण आपल्या सर्वांच्या सा समोर तिने तिचं जे वर्तन सांगितलेलं आहे.
हां.
आता आपण मुलाकडे वळणार आहोत की तुम्ही आता या ठिकाणी गावकीच्या समोर मुलगी तुम्ही पाहिलीत काय?
हो.
मनापासून सांगायचं, तुम्हाला पसंत आहे?
हो. हो आहे.
परत सांगा एकदा.
हो आहे पसंत.
ठीक आहे, मुलांनी सांगितलेलं आहे की त्यांना मुलगी पसंत आहे. आता निकिता, तू सांगायचं आहे, मुलग्याला पाहिलीच काय?
हो.
बघा आधी मनापासून पसंत आहे ना?
हो.
हा, ठीक आहे, दोघांना पसंत आहे, सर्वांना पसंत आहे.
आई बाबांची लेक लाडाची, लाडाची निखिल भावाची.
ठीक आहे.
गाव जमलंय सारा मांडवदारी, साखरपुड्याची फुटली सुपारी. मानाचा मांडीला पानाचा विडा, मानाचा मांडीला पानाचा विडा. हो आज आहे रावढळ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. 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 निकिताला सोनी गालात हसली, सजितनी अंगठी घातली. शिंदे परिवाराची लाडाची लेक होणार सुन हो गावड्यांची. शोभुनी दिसतो दोघांचा जोडा, शोभुनी दिसतो दोघांचा जोडा. हो आज आहे रावढळ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. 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 निकिताला सोनी गालात हसली, सजितनी अंगठी घातली. शिंदे परिवाराची लाडाची लेक होणार सुन हो गावड्या.
झालेला आहे, तरी पुढचा कार्यक्रम जो साखरपुड्याचा आहे तो चालू करायचा आहे, त्यासाठी सर्वांनी शांतता पाळा.
शोभुनी दिसतो दोघांचा जोडा, शोभुनी दिसतो दोघांचा जोडा. हो आज आहे रावढळ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. आज आहे रावढळ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. आज आहे रावढळ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. आज आहे रावढळ गावाला निकिता ताईचा साखरपुडा.
महाडचा कासार बोलविला, हाती भरण्या हिरवा चुडा. महाडचा कासार बोलविला, हाती भरण्या हिरवा चुडा. नवराई सजली नजर काढा, नवराई सजली नजर काढा. हो आज आहे रावढ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. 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 आई बाबांची लेक लाडाची, लाडाची निखिल भावाची, लाडाची निखिल भावाची. गाव जमलंय सारा मांडवदारी, साखरपुड्याची फुटली सुपारी, साखरपुड्याची फुटली सुपारी. मानाचा मांडीला पानाचा विडा, मानाचा मांडीला पानाचा विडा. हो आज आहे रावढ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. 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 निकिताला जुनी गालात हसली, सजितनी अंगठी घातली, सजितनी अंगठी घातली. शिंदे परिवाराची लाडाची लेक होणार सुन हो गावड्यांची, होणार सुन हो गावड्यांची. शोभूनी दिसतो दोघांचा जोडा, शोभूनी दिसतो दोघांचा जोडा. हो आज आहे रावढ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. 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 महाडचा कासार बोलविला, हाती भरण्या हिरवा चुडा. महाडचा कासार बोलविला, हाती भरण्या हिरवा चुडा. नवराई सजनी नजर काढा, नवराई सजनी नजर काढा. हो आज आहे रावढळ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. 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 आई बाबांची लेक लाडाची, लाडाची निखिल भावाची, लाडाची निखिल भावाची. गाव जमलंय सारा मांडवदारी, साखरपुड्याची फुटली सुपारी, साखरपुड्याची फुटली सुपारी. मानाचा मांडीला पानाचा विडा, मानाचा मांडीला पानाचा विडा. हो आज आहे रावढळ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. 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 निकिता.
विश्ववेदा स्वस्ति न साक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु. हातावर पाणी घ्यायचं, सामानात सोड. ओम शिवाय नमः, ओम शंकराय नमः, ओम महादेवाय नमः. ओम शिवतत्व शोधयामि स्वाहा. ओम विधातत्व शोधयामि स्वाहा. ओम सर्वसत्तत्व शोधयामि स्वाहा. डोळ्यांना स्पर्श करा पाण्याचं. नेत्रोदकेन स्पर्शयामि. ओम भूर्भुवः स्वः. ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम. सर्व अनिशा निवारणार्थ शांतिकामी पूजन इत्यर्थ निर्विघ्नता गणेश देवता ग्रामदेवता इष्टदेवता दीपदेवता पूजन संकल्प मह करिष्ये. सोडते पाहिजे सामान. एवं गुण विशिष्टानाय शुभ पुण्यतिथो.
घे फुल घे, फुल फुल दे, फुल दे. अबे या नारळावर फुलाने पाणी शिंपड थोडं. ओम गणा ओम गणानां त्वा गणपती हवामहे कवी कविन्यामुपं श्रवस्तरं ज्येष्ठराजमनादिशिरसादनं वक्रतुंड महाकाय. सर्व विड्यानं पाणी शिंपड. ओम रामदेवताभ्यो नमः. ओम स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमो नमः. साखर पान पूजन प्रीत्यर्थ ग्रामदेवता पूजन करिष्ये साध्याय नमो नमः. अक्षता सोड. दिव्याची फुलं, दिव्याचं हळद कुंकू. पूजा करून घेतो. हा तेच करतोय. हो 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 चालेल चालेल. थोडं साखर पाणी पाणी.
निकिताला सोनी गालात हसली, सजितनी अंगठी घातली. शिंदे परिवाराची लाडाची लेक होणार सुन हो गावड्यांची, होणार सुन हो गावड्यांची. शोभुनी दिसतो दोघांचा जोडा, शोभुनी दिसतो दोघांचा जोडा. हो आज आहे रावढ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. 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 महाडचा कासार बोलविला, हाती भरण्या हिरवा चुडा. महाडचा कासार बोलविला, हाती भरण्या हिरवा चुडा. नवराई सजली नजर काढा, नवराई सजली नजर काढा. हो आज आहे रावढ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. आज आहे रावढ गावाला निकिता ताईचा साख आज आहे रावढ गावाला निकिता ताईचा साखरपुडा. आज आहे रावढ गावाला निकिता ताईचा साखरपुडा.